मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील एका युवकाचा अपघातात दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीजवळ सातारा लातूर महामार्गावर ही दुर्दैवी घटना घडली. कष्टकरी तरुणाचा अपघातात मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मान तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील शंकर फुलचंद उघडे आणि सचिन बाळासू रणदिवे दोघे गोंदवले बुद्रुकमधून गोंदवले खुर्दकडे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच शून्य चार के एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर वरून चालले होते. त्यांच्या पुढे इर्टिगा क्रमांक टी एस दोन एफ जे ब्याऐंशी शून्य तीन ही गाडी चालली होती. ती अचानक थांबल्याने दुचाकी स्वाराने ब्रेक मारला, पण दुचाकी मागून जाऊन इर्टिगा गाडीवर जोरात आदळली. त्यामुळे मागे बसलेला शंकर फुलचंदा उघडे हा मागे रस्त्यावर पडला, पण गाडीची धडक झाल्यानंतर रस्त्याच्या मध्यभागी पडलेला सचिन बाळासू रणदिवे याच्या अंगावरून एम एच अकरा सी एच बत्तीस अठ्ठावीस हा आयशर टेम्पो गेला. आयशर टेम्पो अंगावरून गेल्याने तो मरणाच्या दारात उभा होता. यावेळी इर्टिगा गाडीतून त्यास रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी अंत झाला. मयत सचिन रणदिवे याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली आणि सहा महिन्याचा छोटा मुलगा असा परिवार आहे. निर्व्यसनी आणि कष्टकरी तरुण म्हणून गावात ओढत असलेल्या सचिनच्या या दुर्दैवी अंतामुळे हळहळ व्यक्त होत आहे. मान चौफेर न्यूज, एकनाथ वाघमोडे, दहिवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.